गुढगेदुखी, मणक्याचा आजार दुखणं बंद झालं, ऑपरेशन टळलं. डॉक्टर शहाणेच्या सुजोक थेरपी. शहाणे सुजोक थेरपी केंद्रामध्ये आता अनेक प्रकारच्या शारीरिक समस्यांवर योग्य उपचार उपलब्ध आहेत. येथे गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचा गॅप, टाच हाड वाढणे आणि मुंग्या येणे यासारख्या समस्या सोडवण्यासाठी अनुभवी उपचार दिले जातात. तसेच नसा दबणे, थायरॉइड गोळ्या कायमस्वरूपी टाकणे, छातीत दुखणं व हृदय ब्लॉकेज यासारख्या गंभीर समस्यांवरही विशेष उपचार केले जातात. सायटिका, मायग्रेन, शरीरातील गाठी, चक्कर येणे आणि अंगावरील सूज या समस्या दूर करण्यासाठी उत्कृष्ट सेवा दिल्या जातात. आणखी ॲसिडिटी, पोटदुखी आणि पालीच्या तक्रारीसाठीही येथे प्रभावी उपाय उपलब्ध आहेत. आपल्या समस्या सोडवण्यासाठी त्वरित संपर्क साधा. उपचारासाठी संपर्क पत्ता: शहाणे सुजोक थेरपी, बस स्टँड समोर, मुडे मार्केट, डॉक्टर गोरे यांच्या दवाखान्यासमोर. उपचार केलेल्या रुग्णांना पडलेले आराम, त्यांच्या प्रतिक्रिया.
माझं नाव विशाल मेत्रजकर, मी राहणार हदगाव. माझा पाणीपुरीचा व्यवसाय आहे. मी माझ्या कमरेच्या त्रासापासून तीन चार वर्ष परेशान होतो. मी नांदेड, परभणी, इतरत्र ठिकाणी पण खूप वेळेस दाखवलं. नांदेडला ऑपरेशन करा म्हणून सांगितलं, पण का काही ठिकाणी मला असं कळालं की उमरखेडला सुजोक थेरपी म्हणून राहुल सर शहाणे यांचं एक मे क्लिनिक आहे, तिथं जाऊन उपचार घ्या. मग मी असं ठरवलं की तिथं जाऊन उपचार घेतला आणि माझा आता सर्वस्व ठीक आहे. मला ऑपरेशनची कुठली गरज आवश्यकता लागली नाही, काही नाही. माझ्या टॅबलेट सर्व बंद झाल्या आणि इतर जे त्रास होता डोकेदुखी वगैरे हे ते पण खूप क खूप कमी झालं.
समाधान आहे.
समाधान आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. मी अरुण मोकळकर. माझ्या पत्नीचा थोडा खूप त्रास होता आणि अर्धांग आऊ दुखत होता, हातापायाला मुंग्या येत होत्या, त्रास हातपाय दुखत होते. आणि याच्यापूर्वी आम्ही नांदेडला बघितलं, नांदेडला दाखविलं आणि त्याच्यानंतर पुसदला दाखविलं, तसंच काही फरक पडलेला नाही. तसंच सहा सात महिने झाले होते, त्याच्यानंतर कुठलाही फरक पडला नाही नांदेड, हैदराबाद आणि पुसदशिवाय. नंतर आमच्या शेजारी शहाणे सर होते, डॉक्टर साहेब, त्यांचं ते फिजिओथेरपीचा ट्रीटमेंट आम्ही कमीत कमी आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहे. त्यांची फिजिओथेरपीचा ट्रीटमेंट चालू असताना बराचसा साधारणतः भरपूर फरक पडला. याबद्दल आम्ही डॉक्टर साहेबांना खूप सहकार्य करावं अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
मी समुद्र पुंगलवार, ढाणकीची आनंदी आहे. मला गुडघ्याचा खूप त्रास होता. खूप उपचार केले, दवाखाने वगैरे खूप केले, मेडिसिन घेतली, पण काही फरक पडला नाही. पण इथं हे सुजोक थेरपीमुळे मला दहा दिवसामध्ये खूप आराम मिळाला. आणि कुणालाही असं कोणता त्रास असेल तर डॉक्टर शहाणेकडे सुजोक थेरपी घे अवश्य घ्या, कारण ही थेरपी एक चमत्कारिक थेरपी आहे. खूप लवकर याच्यानं प्रॉब्लेम कमी होतो.
धन्यवाद.
मला बसून उठायला खूप त्रास होता, उठून चालता येत नव्हतं. आता मला चालता येते, त्रास पण कमी झाला.
Preview.